मध्य रेल्वेच्या मेन लाईन कर्जत दिशेकडील शेलू रेल्वे स्थानकात मध्य रेल्वे प्रशासन यांच्याकडून प्रवाशांच्या सुरक्षेसाठी लोखंडी बॅरिकेड्स उभारण्यात आले आहेत. त्या बॅरिकेड्समुळे पादचारी पुलावरून येणाऱ्या प्रवेशानं असं बांधिवली आणि शेलू गावाच्या नवीन वसाहत भागाकडे जाण्यात अडचणी येत आहेत. त्यामुळे शेलू आणि बांधिवली गावातील रहिवासी तसेच रेल्वे प्रवासी संघटना यांनी मावळ लोकसभा मतदारसंघाचे खासदार श्रीरंग बारणे यांची भेट घेऊन आपल्या मागण्यांचे निवेदन सादर केले. युवा सेना कर्जत विधानसभा मतदारसंघ निवडणूक निवडणूक प्रमुख प्रसाद थोरवे यांच्यासोबत तेथील रहिवासी आणि रेल्वे प्रवासी संघटना पदाधिकारी यांच्यासह पुणे येथील कार्यालयात भेट घेतली. त्यावेळी नंदू कोलंबे, विलास डुकरे, जिल्हा परिषद विभाग प्रमुख ज्ञानेश्वर भगत, पंचायत समिती विभाग प्रमुख मनोहर मसने, सतीश निमणे, रवींद्र वारके, सचिन मसने आदी प्रमुख उपस्थित होते. Karjat Live Nitin Pardhi, Neral.